नमस्कार मित्रांनो, मी Dattatray Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. स्वामींच्या ह्या सिरीजला मनापासून देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आज आपण आलो आहोत टिटवाळा येथील मांडा येथून आणि मांडा येथून या टिटवाळ्याच्या श्री स्वामी समर्थ मंदिरातून आज आपण हा व्हिडिओ शूट करणार आहोत. मित्रांनो, टिटवाळ्यामध्ये मांडा या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा हा मठ आहे आणि हा मठ गेले कित्येक वर्ष आपली परंपरा चालवत आहे. चला तर बघूया मांडा येथील श्री स्वामी समर्थ मठांची महती आणि इकडचे पूर्ण रीतिरिवाज. चला तर पाहूया श्री स्वामी समर्थ मठ मांडा टिटवाळा येथे.
वरती पण केलं. Shri Swami Samarth. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
माझं नाव पुष्पा हनुमंत ननावरे आहे आणि स्वामींच्या कृपेने हा मठ टिटवाळ्यामध्ये मांडागाव गावामध्ये आहे इथे आणि खूपच सुंदर मठ आहे हा. आणि हे जे अनुभव स्वामींचे इतके अनुभव आहेत की सांगण्यासारखे नाहीत, बोलण्याला शब्द पण नाहीये. आणि मठाच्या ज्या मेन आहेत आमच्या त्या सुप्रिया कदम वहिनी, त्या पण इतक्या सुंदर आणि खूप छान आम्हाला सांभाळून घेतात आणि एवढा आमचा परिवार वाढला आहे मठाचा तर खूपच. आणि त्यांनी आम्हाला आज म्हणजे ते आमच्या गुरु पण आहेत आणि आमच्या एक म्हणजे काय म्हणतात प्रेमळ अशा माऊली, असं माऊलीच म्हणता येईल. आणि ते सगळ्यांना सांभाळून घेतात आणि आमच्या मठातले जे कार्यकर्ते बाकीचे जे आहेत ते पण आम्हाला खूप सांभाळून घेतात. आणि आम्ही पण म्हणजे मठामध्ये जे आमच्याकडनं सेवा होते ती आम्ही करत असतो आणि करत राहू. हे सगळं स्वामींची इच्छा, स्वामींची कृपा. आणि ही माझी नात आहे आणि ह्या छोट्या दोघी जणी ह्या पण सारख्या मठामध्ये असतात, छोटं मोठं काम करतात, त्या ताई आहेत, ती पण नेहमी असते. आणि खूप सगळेजण आमचे सहकारी आहेत, ते सगळे खूप छान काम करतात. आणि मठाला म्हणा काही असं म्हणजे आमच्याकडे काही कमी नाही असं पडत आणि स्वामींच्या कृपेने काहीच आम्हाला कमी नाही करत पडत. एवढं म्हणजे अशी स्वामींना आम्हाला इतकं भरभरून दिलेलं आहे ना की आज 4 वर्ष झालं आम्हाला वाटत नाही की आम्ही इथे आलो असं. माझं माहेर, माझं तर माहेरच झालंय. आणि माझे मिस्टर तर खूपच असे म्हणजे स्वामींसाठी आणि स्वामींच्या चरणापाशीच गेल्या गुरुपौर्णिमेला त्यांना बरं नव्हतं, वहिनींना विचारून ते आत प्रवेश केला त्यांनी, तर मठात सगळ्यांना आतमध्ये जायला प्रवेश नाहीये. वहिनींना विचारलं, मी म्हणाले नाही त्यांना जा, ते म्हणाले नाही वहिनींना विचारल्याशिवाय मी आत जाणार नाही. आणि गेल्या वर्षी गुरुपौर्णिमेला पाय सुजलेले एवढे रात्रभर काम वगैरे केलं त्यांनी, म्हणाले नाही मला आतमध्ये दर्शन घ्यायचं. तर वहिनी म्हणाल्या तुम्ही घ्या ना नवरे, मला नाही तुम्ही मला सांगा तरच मी आत जाईल. आणि आत गेले, स्वामींचं चरण स्पर्श केलं आणि स्वामींना फक्त सांगितलं की तुम्ही जेव्हा मला घ्यायला याल तेव्हाच मी जाईन. आणि त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या नंतर 2 दिवसांनी शनिवारी एकादश होती, रात्रभर ते स्वामींबरोबर भांडत होते. बरोबर एकादशीला त्यांचं 11 वाजता बरोबर निधन झालं. आणि त्याच रात्री जे आमचे मठाचे जे आहेत कार्यकर्ते विलास भारती त्यांच्या स्वप्नात गेले स्वामी, आणि स्वामींनी त्यांना उठवलं की तू उठ, तीर्थयात्रा हे चाललेलं आहे, यात्रा चाललेली आहे, त्या यात्रेत तू जा. आणि स्वामी पुढे आणि यात्रा मागे. आणि तेवढ्यात माझ्या मुलाचा फोन गेला की काका पप्पांचं असं असं झालं. ते पटकन जागे झाले, ते म्हणले मला स्वामींनी उठवलंच होतं की तू जा त्या यात्रेला आणि मी पुढे आहे, तू पण ये, असं सांगून ते पटकन जागे झाले. तर आणि मला माझ्या मिस्टरांनी स्वामींच्या इथं चरणाशी सांगितलं, तुला स्वामी आहेत, तू काही काळजी करू नकोस, ते आहेत तुझ्या बरोबर. आणि ते विलास भारती लगेच आले आणि त्यांचा अनुभव सांगितला की मला स्वामींनीच सांगितलं की एक हे निघाले, यात्रा निघाली आहे, रथयात्रा, तर तुम्ही जावा. आणि मला त्यांनी उठवलं आणि तेवढ्या श्रीकांतचा फोन आला की काका असं असं झालं पप्पांचं. आणि ते म्हणाले ना तसंच झालं. स्वामींना सांगितलं त्यांनी, स्वामी तुम्ही मला घ्यायला याल ना तरच मी येईल. आणि स्वामी त्यांना घ्यायला आले. आणि खूपच असं म्हणजे सगळे आणि मठात त्यांची सगळी आठवण काढतात, खूप आठवण काढतात.
नमस्कार, माझं नाव महेश रमेश राऊत. मी टिटवाळ्यात गेल्या 22 वर्ष झाले राहतोय आणि स्वामींच्या मठात मला येऊन आता 2.5 वर्ष झाले. तर इकडे यायचा प्रसंग म्हणजे मला कसं झालेलं की घरी माझे आई बाबा म्हणजे मध्यंतरी खूप आजारी होते. तर मी असं स्वामींकडे असं सांगितलं होतं, साकडं घातलं होतं की स्वामी माझ्या आई बाबांना जे काही आजार झालेत तर ते तुम्ही बघून घ्या, तुमच्या परीने त्यांना व्यवस्थित करा. तर त्यांनी एकदा म्हणजे स्वप्नामध्ये असं झालेलं की मला स्वामींनी दर्शन दिलं की जे काय आहे ते माझ्यावर सोपव, मी सगळं त्यांची काळजी व्यवस्थित घेईल, तू जा इथे मंदिरात जा, सगळे माझी सेवा कर.
तर तसं मला त्यांनी पहिल्यांदा दर्शन दिलं. त्याच्यानंतरपासनं मी इकडे यायला लागलो तर माझं सगळं स्वामींनी घेऊन घेतलं, त्यांची सेवा मी करतो आणि जे काय असेल ते माझी काळजी घेतो. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, माझं नाव मेघना निवृत्ती नवाळे. श्री स्वामी समर्थ. मी या मठात 3 वर्ष झाले येते. आम्ही टिटवाळ्यात 3 वर्ष झालं आलोय. या मठाच्या मेन सुप्रिया कदमताई आहे ना, त्यांच्या ओळखीने मी इथे यायला लागले आणि जशी जशी येत गेले तसे तसे मला अनुभव छान आलेले आहेत. प्रत्येकाला इथे आल्यावर अनुभव येतातच. स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांनाच भेटतो. आणि सगळे हे आमच्या बरोबरचे कार्यकर्ते, सगळे सेवेकरी. आम्ही हमेशा गुरुवारी येतो. या मठात स्वामींचा प्रगट दिन साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा छानपैकी साजरी केली जाते. महाप्रसाद असतो बायकांसाठी, हळदी कुंकू हा प्रोग्राम म्हणजे भरपूर प्रकारचे आयोजन इथे केले जातात प्रोग्रामाचे. सुप्रिया ताईच ते करतात, मेन या मठाच्या त्या कार्यकर्त्या आहेत. आणि छान सगळ्यांना खूपच छान अनुभव येतो इथे. नमस्कार.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. येत्या 21 जुलैला म्हणजे रविवारी आपल्याकडे गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे. तर मी Dattatray Lokhandeंच्या जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांना मी इथे आमंत्रित करतो की तुम्ही या सर्वांनी स्वामींचे दर्शन घ्यावे. आपल्या इथे महाप्रसादाचा लाभ आहे, पालखी सोहळा होतो आपल्या इथे, तर तुम्ही येऊन इकडे दर्शन घ्यावे अशी मी तुमच्या सर्व सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्सला निमंत्रित करतो. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Akkalkot Swami Samarth Pratishthan Titwala Manda Titwala पूर्व इथे हे स्वामी समर्थ मठ माझ्या सासूबाई सत्यवती कदम यांनी 1993 साली याची स्थापना केली. त्यांना स्वामींनी दृष्टांत दिला की ह्या सर्वे क्रमांक 95-66 या इथे माझं झेंडा रोप आणि आईनी त्यांची इच्छा की जे स्वामींनी जो दृष्टांत दिलेला तो त्यांनी पूर्ण केला. आणि ह्या इथे एक छोटासा हे एक दत्ताचं मंदिर होतं. ते जेव्हा हा आम्ही प्लॉट विकत घेतला तेव्हा तिथे जायच्या दत्ताच्या पादुका इथे मिळाल्या. त्याच पादुका स्वामींच्या चरणी तिथे त्याची स्थापना करून त्यावरच ही पंचधातूची उभी 5.5 फुटी मूर्ती इथे उभारण्यात आली. या टिटवाळ्या मांडामध्ये हे जे प्रशस्त उभं केलं आहे मठ. तर अवश्य सर्व मी विनंती करते, जे आहेत स्वामी भक्त त्यांनी टिटवाळ्यामध्ये येऊन आमचा हा मठ पाहावा. इथे नित्य नियम आमचं सर्व स्वामी सेवा इथे चालू असते. या इथे प्रगट दिन म्हणा, गुरुपौर्णिमा, आता आम्ही दत्त जयंती पण चालू केली, त्रिपुरी पौर्णिमा, असे आमचे कार्यक्रम असतात. आमचे जे स्वामी भक्त या इथे जे जोडले गेलेले आहेत त्यांचं पण आम्हाला भरपूर या मठाला सहकार्य असतं. त्यांच्या प्रयत्नातूनच आम्ही या मठाचा पुनर्विकास पण केला आणि कुठचाही कार्यक्रम घेऊ आम्हाला सर्व सढळ हाताने प्रयत्न हे करतात, त्यांची मदत असते आणि प्रत्येक कार्यक्रम आमचा हा अगदी चांगल्या रीतीने पार पडतो. इथे नित्य आम्ही जे आहे दर गुरुवारी महाआरती होते, त्याच्यामध्ये पण स्वामी भक्तांचा फार मोठा सहभाग असतो. आणि प्रगट दिन म्हणा, गुरुपौर्णिमा म्हणा, इथे आमचा भंडारा हे दोन ठरलेले आहेत आमचे आणि त्याच्यामध्ये प्रचंड भक्तांची प्रतिसाद आम्हाला मिळतो. सर्व आमचे जे कार्यक्रम आणि जे काही इकडच्या जे आम्ही काही आदेश देतो ते सर्व स्वामी भक्त नियम अगदी आम्ही आमच्या मठाचे बॅचेस हे दिलेले आहे. एक उपासनेचं पुस्तक आम्ही आमच्या मठातर्फे आमच्या स्वामी भक्तांना देतो की जेणेकरून आपल्या ह्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठानाचं महत्त्व आणि त्याचं नावलौकिक होऊन दे हा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. आणि त्यामध्ये आमचं सर्व कदम कुटुंबांचं पण ह्यामध्ये सहभाग असतो आणि माझा हा सर्व स्वामी परिवार माझ्या सोबत आहे. हे सर्व मी स्वामी कृपेने हे सर्व घडते आहे आणि तशीच कृपा स्वामींची सदैव आपल्या सर्व स्वामी भक्तांना पण मिळून दे. त्यांचे पण जे काही मनोकामना आहेत ते जे इथे सेवा देतात त्या पण त्यांच्या पुऱ्या होत. मी हे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. श्री स्वामी समर्थ.